शरद पवार आज मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी बैठक. साखर कारखान्याचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या आणि कंत्राटदारांच्या समस्यांवर होणार चर्चा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा मंगळवारी राजीनामा होण्याची दाट शक्यता. कोकाटे शनिदेवाच्या दर्शनाला, आरोपांवर बोलणं टाळलं, समर्थकांचा मेळावाही रद्द. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने माधुरी मिसाळ बैठका घेतायत, म्हणजेच शिरसाटांचं मंत्रिपद जाणार हे निश्चित, संजय राऊतांचा दावा. तर महायुतीमध्ये वाद नाही, शिरसाटांचं स्पष्टीकरण. आदिवासी विकास मंत्रालयाला मूर्ख आणि चोर मंत्री भेटलाय, आमदार शरद सोनवणेंकडून नाराजी. नाराजी व्यक्त करताना शिवीगाळ आणि अपशब्दांचा वापर, विधानसभा अध्यक्षांनी दिली नोटीस. पुण्याच्या हिंजवडीतील अतिक्रमण आणि वाहतूक कोंडीवरून अजितदादांचा संताप. आपलं वाटोळं झालंय, I T कंपन्या बंगळुरूला जात आहेत, हिंजवडीच्या सरपंचांसह अधिकाऱ्यांना अजित पवार यांनी सुनावलं. मुंबई, Thane, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला मुसळधार पावसाचा इशारा, तर Palghar ला रेड अलर्ट. Palghar मधील शाळा आज बंद, सतर्कतेचा इशारा. Raigad च्या महाड आणि पोलादपूरमध्ये मुसळधार पाऊस. सावित्री नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. नगर परिषदेकडून सायरन वाजून सतर्कतेचा इशारा, शाळाही बंद. विदर्भातील Gadchiroli, Gondia आणि Bhandara त मुसळधार, नदी नाल्यांना पूर, तर निम्न Wardha प्रकल्पाचे दरवाजे उघडले, विसर्ग सुरू. Nagpur आतही पावसाची रिपरिप. मराठवाड्यातील संभाजीनगर, Jalna आणि Latur मध्ये पावसाची संततधार. जालन्यातील देवठाणा गावात पूल वाहून गेला. संभाजीनगरमधील सीतानारायणी धबधब्याला रौद्ररूप, जायकवाडी धरण ऐंशी टक्के भरलं. कोल्हापुरातील राधानगरी धरण भरलं, चार स्वयंचलित दरवाजे उघडले, पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बुलढाण्याच्या खामगावमध्ये गाय चोरीच्या संशयावरून दलित तरुणाला बेदम मारहाण, जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप, तिघांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. मुंबई Pune एक्सप्रेस वेवर कंटेनरने पंधरा ते वीस गाड्यांना उडवलं. अपघातात अनेक जणांना गंभीर दुखापत, पंधरा ते वीस गाड्यांचं नुकसान. Nashik च्या येवला बाजार समितीत कांद्याच्या दरात मोठी घसरण. सध्या नऊशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल भाव. कांद्याला तीन हजार प्रति क्विंटल भाव मिळावा, शेतकऱ्यांची मागणी. सव्वीस जुलै दोन हजार पाचच्या मुंबईतील महाप्रलयाची वीस वर्ष. पावसाचा हाहाकार आणि मृत्यूचं तांडव दाखवणाऱ्या दिवसाच्या काळ्या आठवणी आजही ताज्या. आज सव्वीसावा कारगिल विजय दिवस. जम्मू काश्मीरमधील वॉर मेमोरियल इथे शहीदांना वाहिली श्रद्धांजली. दिल्लीसह देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन.
पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीरचा चीनकडून पाणउतारा. बीजिंग दौऱ्यादरम्यान चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी खडसावलं. पाकमधील चीनी नागरिक आणि प्रकल्पांच्या सुरक्षेवरून नाराजी.